नमस्कार, विशिता मेजवानीमध्ये स्वागत आहे. आज आपण मस्त असा गुळाचा शिरा बघणार आहोत. अगदी मोकळा सुटसुटीत रसरशीत असा आपला गुळाचा शिरा हा तयार होतो. खायला तर एक नंबर लागतो. शिवाय हा गुळापासून बनलेला आहे, त्यामुळे हेल्दी पण खूप आहे. आणि हा शिरा बनवायला आपल्याला दोनच साहित्य लागतात आणि मस्त असा आपला गोडाचा पदार्थ हा तयार होतो. तर नागपंचमीला तुम्ही नैवेद्यासाठी हा शिरा नक्कीच बनवू शकता. छान असा मोकळा सुटसुटीत मऊ रसरशीत असा आपला गुळाचा शिरा आणि तोही पौष्टिक असा बनवायला आपल्याला वेळही जास्त लागत नाही. खायला तर एक नंबर लागतो. गरम गरम याची चव तर खूपच छान लागते. तुम्ही हा गुळाचा शिरा केला नसेल तर नक्कीच करून बघा. रेसिपी अगदी सोपी आहे आणि करायलाही जास्त टाईम लागत नाही, अगदी पटकन तयार होतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी आपण एक वाटी जाड रवा घेतलेला आहे. या ठिकाणी आपल्याला जाडच रवा वापरायचा आहे, जेणेकरून छान असा मोकळा सुटसुटीत आपला शिरा तयार होईल. त्यानंतर एक वाटी गूळ घेतलेला आहे. आता आपण कढई गॅसवर ठेवली आहे. यामध्ये आपण तेल घालून घेणार आहोत. गुळाचा शिरा शक्यतो तेलामध्ये केला जातो, त्यामुळे तो बराच काळ हा मोकळा सुटसुटीतच राहतो. बऱ्याचदा आपण शिरा हा तुपामध्ये करत असतो, पण थंडीच्या दिवसात, पावसाळ्याच्या दिवसात तूप हे थिजलं जातं आणि शिरा हा खायला चवीला चांगला लागत नाही आणि तो आपल्याला परत परत गरम करावा लागतो. पण जर तुम्ही शिरा हा तेलामध्ये केला, शक्यतो गुळाचा शिरा हा तेलातच केला जातो, त्यामुळे हा शिरा मी तुम्हाला तेलात दाखवत आहे. तुमचा हा शिरा बराच काळ मोकळा सुटसुटीतच राहणार आहे आणि खायलाही खूप छान लागतो. आपल्याला रवा हा छान भाजून घ्यायचा आहे. रंग बदलेल इतपत रवा आपल्याला मीडियम गॅसवर भाजायचा आहे. बघा, आपला रवा हा छान असा भाजत आलेला आहे. तुम्ही रवा जितका छान भाजाल तेवढा तुमचा शिरा हा मोकळा सुटसुटीत तयार होतो. त्यानंतर आपण रवा हा काढून घेतलेला आहे. या ठिकाणी आपण एक वाटी रवा घेतलेला आहे. तर या ठिकाणी आपल्याला 3 वाट्या पाणी घालून घ्यायचं आहे. त्याच कढईमध्ये आपण पाणी घातलेलं आहे. पाण्यामध्ये आपल्याला गूळ घालून घ्यायचा आहे. एक वाटी गूळ या ठिकाणी मी वापरत आहे. जर तुम्हाला थोडा जास्त गोड हवा असेल तर तुम्ही गुळाचं प्रमाण वाढवलं तरीही चालेल, किंवा थोडा फिक्का हवा असेल तर गुळाचं प्रमाण कमी केलं तरीही चालेल. पण हा शिरा गोडच खायला खूप छान लागतो. गूळ आपल्याला पाण्यामध्ये वितळून घ्यायचा आहे.
पूर्णपणे गूळ पाण्यात वितळला आणि पाण्याला छान अशी उकळी फुटली का त्यानंतरच आपण यामध्ये रवा घालून घेणार आहोत. त्याआधी या ठिकाणी मी चिमूटभर मीठ घातलेलं आहे. गोडाच्या पदार्थात मीठ हे घातलं जातं, त्यामुळे पदार्थ हा अजूनच छान चवीला लागतो. या ठिकाणी आपला गूळही छान असा वितळला गेलेला आहे. आता आपण पाण्याला एक उकळी काढून घेऊ आणि लगेचच यामध्ये रवा घालून घेणार आहोत. बघा, छान अशी आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे आणि आपण यामध्ये रवा घातलेला आहे. या प्रमाणात जर तुम्ही पाणी घातलं तर तुमचा शिरा हा छान असा मोकळा सुटसुटीत रसरशीत असा तयार होईल. जास्त घट्टही होणार नाही आणि जास्त सैलही होणार नाही. व्यवस्थित आपल्याला हा रवा मिक्स करून घ्यायचा आहे. घाईच्या वेळेतही तुम्ही हा पदार्थ बनवू शकता. बऱ्याचदा आपल्याला सणवार असले की बराचसा असा स्वयंपाक असतो आणि अशा वेळेस गोडाचा पदार्थही बनवायचा असतो आणि तो पटकन होणारा असावा, तर अशा वेळेस तुम्ही गुळाचा शिरा नक्कीच बनवू शकता. कमी साहित्यात टेस्टी असा गोडाचा पदार्थ तयार होतो. आता आपण यावर झाकण ठेवून देणार आहोत आणि छान अशी वाफ काढून घेणार आहोत. 5 मिनिटं आपण हे झाकण ठेवलेलं आहे. 5 मिनिटांनंतर आपण झाकण खोलून बघू. बघा, या ठिकाणी आपलं पूर्णपणे पाणी हे आटल्या गेलेलं आहे. किती छान असा रसरशीत आपला शिरा तयार झालेला आहे. फक्त 2 साहित्य वापरून तुम्ही छान असा गोडाचा पदार्थ बनवू शकता. या ठिकाणी तुम्ही वेलची पावडरही घालू शकता, तसेच ड्रायफ्रुट्सही घालू शकतात. हवे ते ड्रायफ्रुट्स तुम्ही यामध्ये वापरू शकता. प्लेन शिरा खायलाही खूप टेस्टी लागतो. यामध्ये मी बदामाचे काप घातलेले आहेत. आपला शिरा हा तयार आहे. आता तो आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. बघा, अगदी कमी वेळेत टेस्टी असा आपला पदार्थ हा तयार झालेला आहे आणि अगदी कमी साहित्यात कमी वेळेत. तर हा तुम्हाला गुळाचा शिरा रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा आणि तुम्ही अशा प्रकारे शिरा करता की नाही तेही कमेंट्स करून नक्की सांगा. बऱ्याचदा आपण साखरेचा शिरा तर हा बनवतच असतो, पण गुळाचा शिरा हा खायला हेल्दी पण खूप असतो, त्यामुळे तुम्ही ब्रेकफास्टलाही हा शिरा नक्कीच बनवून खाऊ शकता. बघा किती छान असा आपला शिरा हा दिसत आहे, तसाच तो चवीलाही एक नंबर लागतो. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका छानशा रेसिपीसोबत.